हा नमस्कार सर, आम्ही मालेगाव तालुक्यातून बोलतोय, विशाल हिरे.
मालेगाव, वाशिम मालेगाव का?
नाही, नाशिक मालेगाव.
नाशिक. हां हां नाशिक मालेगाव.
आपण पंजाब डख साहेबच बोलताय का?
हो हो तुमचा नंबरच फिट नव्हता माझ्याकडे. आता नंबर फिट करतो मी.
माझ्याजवळ. ओके सर, पण मी बराच वेळा कॉल केला सर मा
शेतकऱ्याला एक काय करा, आनंदाची बातमी द्या नाशिक जिल्ह्यातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला.
हं.
त्यांना म्हणा आज रात्रीच्याला तुमच्याकडे पाऊस सुरू होणार आहे.
हो का? आता थोडं थोडं बारीक प- प- पाऊस येतोय नॉर्मली.
हो, आता हे येईल, पण रात्रीच्याला जोरात वाढणार, म्हणजे रात्री आठच्या नंतर स्पीड वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर मग हो, नाही काही चिंता करू नका, फक्त उद्या मात्र जोरात पाऊस पडणार.
आमच्याकडे पीक पिकांची खूपच को करपून गेलेली पिकं.
उद्या ना चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्ट दरम्यान तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडं अहिल्यानगर मुसळधार पाऊस पडणार आहे तुम्हाला.
हो का सर, thank you. तर आम्ही माझ्या चॅनलला तुमचे टाकतो साहेब, बाईट दिलेली तुम्ही.
चालते चालते. आणि शेतकऱ्याला सांगा बावीस तारखेपर्यंत पाऊस आहे म्हणा, पण याच्यामध्ये ना काही काही ठिकाणी नदी नाल्याला पूर देखील येणार आहे आता ह्या पावसात.
हो का? हो का? बरोबर. आमच्याकडे अजून वि विहिरींना पाहिलं तसा पाऊसच झाला नाही साहेब.
उद्याचा जास्त.
आले पाऊस.
आता हे जे आठ हे जे आठ दिवसात पाऊस पडेल त्याच्यामध्ये तुमच्या विहिरीला पाणी येणार आहे.
हो का?
हो,
Thank you very much sir, तुम्ही कॉल उचलला त्याबद्दल.
धन्यवाद.
ओके.